तर अ, काही गोष्टी आपण करू शकतो, काही गोष्टी आपण करू शकत नाही. जेनेटिक कॉजेस आहेत. कुठल्या आईबापाला तुम्ही जन्मलात, ते कुणा कुठल्या आईबापाला जन्मले, त्याच्यावर आपला काही कंट्रोल नाही आहे. पण आपण अलर्ट होऊ शकतो की भाई बाबा, सगळ्यांना आमच्याकडे घराण्यात हार्ट अटॅक आहेत, म्हणजे मला लवकर येईल. नंतर सो तर हा मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट ही की जी आपल्या काही हात नाही आहे, पण आपण अलर्ट होऊ शकतो. त्या त्याच्या विषय त्याच्या व्यतिरिक्त un unhealthy eating, lack of exercise, आळशीपणा, लठ्ठपणा आणि स्मोकिंग करतो आहे, हे फार मोठे रिस्क फॅक्टर्स आहेत. आणि त्याच्यावरती जर कुणाला लवकर आयुष्यामध्ये बी पी किंवा शुगर आली, डायबिटीस आला, तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर रोज काहीतरी वर्कआउट करणे, ॲटलिस्ट चार दिवस आठवड्यातनं तुम्ही तीस मिनिटाचं वॉक करा किंवा एक्झरसाईज, सायकल करा, स्विम करा. त्यानंतर जरूर जरूर स्ट्रेचिंग करा आणि एक थोडासा प्राणायाम जर त्यानंतर टाकला तर that is also एकदम अ, सोने पे सुहागा. आणि अ, सकाळचं ऊन थोडं घ्या, स्वच्छंदी आणि हॅपी राहा, आनंदी राहा, झोपा आणि जेवण नीट ठेवा. म्हणजे काय की बाबा साखर कमी ठेवा, ऑइल, तळलेलं तुपकट वगैरे जरा कमी ठेवा, ओव्हरऑल कॅलरीज तीन हजाराच्या खाली ठेवा पर डे आणि भरपूर पाणी पित राहा. या एवढ्या गोष्टींचा जर तुम्ही जर थोडासा अ, ह्याच्यावरती जर लक्ष देताल आणि स्मोक करणार नाहीत, एक पफ किंवा एक पॅकेट, परिणाम एकच आहे. आणि अ, जर काही कुणाला फॅमिलीमध्ये डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, तर लवकर अलर्ट व्हा आणि ॲन्युअल चेकअप सुरू करा. आता जे कोणी कॉर्पोरेट कंपनीमध्ये कामाला असतात त्यांना तर कंपल्सरी चेकअप होतो, पण तुम्ही स्वतःचा बिझनेस करतायत, करा अ, जरा वर्षाला एकदा checkup. It's a good idea आणि you will get a early warning. तर या अप्रोचनी we can prevent things from going wrong to a level of eighty percent. असं नाही की तुम्हाला ब्लॉक्स येणार नाहीत, आले तर तुम्हाला लवकर कळतील आणि त्याला त्याच्यामधनं आपल्याला हार्ट अटॅक येणार नाही ही प्रिव्हेंटिव्ह काळजी आपण घेऊ शकतो. आणि जरी आपल्या बदनशिबाने ते ब्लॉक्स वाढत गेले तरी ते आपल्याला कळणार की आपल्याला ब्लॉक्स वाढलेले आहेत, त्यामुळे काही होईल, तर स्टिच इन टाईम आपण त्यासाठी काही ट्रीटमेंट लवकर घेऊ शकतो. सध्या ब्युटिफुल ट्रीटमेंट आहे सगळ्या गोष्टीला. So this is the way to approach.